आज भाजपाची जी बैठक ती होते कर्जतमध्ये, भाजपची भूमिका काय असणार आहे? साधारणपणे बघितलं की भाजपा कुणासोबत जाणार का? जसं दीपक भैर यांची इंटरव्ह्यू जे आहे 1-2 दिवसामध्ये आपल्याकडे प्रकाशित होईल, ती त्यांनी सुद्धा सांगितलं की जो आमचा पक्षाचा सन्मान करेल आम्ही त्यांच्यासोबत जाईल, गोगटेमध्ये स्वबळावर लढवले पाहिजे, ठाकरे नगराध्यक्ष. एकूणच काय भाजपच्या आज बैठकीमध्ये नेमकी काय होतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी नगराध्यक्ष पदाचा दावा किती प्रमाणामध्ये कायमस्वरूपी ठेवतो, आजच्या बैठकीमध्ये काय किती कुणासोबत जायचं, किती जागा मागाव्या आणि जे दावेदार आहेत त्यांचं पुन्हा एकदा पक्षाकडे या संदर्भामध्ये चर्चा होऊन आगामी काळामध्ये किती जागा घ्याव्या या संदर्भामध्ये जे भारतीय जनता पार्टीची जी आज बैठक आहे 4 वाजता, त्या बैठकीमध्ये आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे कशा पद्धतीने राजकारण करावं आणि तसेच निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे असावे, कुणासोबत युती करावी, ठाकरे गट आहे का सुधा घारेंची राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, अशा भारतीय जनता पार्टी सध्या किंग मेकरच्या भूमिकेत आपल्याला दिसून येते. कारण भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक जे आहेत कर्जत नगरसेवक 4 नगरसेवक आहेत, त्यामुळे 4 नगरसेवक असल्यामुळे भारतीय जनता पार्टी ताकद आहे. मात्र नगराध्यक्षपद जरी त्यांना इतकं सोपं वाटलं असतं तर तसं नाहीये, त्यासाठी त्यांना खूप प्रयत्न करावे लागतील. पण मात्र ते ज्या आज भाजपच्या बैठकीतून काय निघतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.